Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
31 मेला मान्सून केरळमध्ये पोहोचणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. दरवर्षी 1 जूनला मान्सून केरळमध्ये दाखल होतो, परंतु हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा एक दिवस आधीच म्हणजेच 31 मेला मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो.
हवामान खात्यानं जाहीर केलेल्या तारखेत 4 दिवस कमी जास्त होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच 28 मे ते 3 जून दरम्यान कधीही मान्सून दाखल होऊ शकतो, असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याच्या अगोदर अंदमान आणि निकोबार बेटांवर पोहोचत असतो. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अंदमान आणि निकोबार बेटांवरही मान्सून 2 दिवस अगोदर दाखल होण्याची शक्यता आहे. दरवर्षी 21 मेला या बेटांवर मान्सून दाखल होतो, परंतु हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा 19 मेला अंदमान निकोबार बेटांवर मान्सून धडकण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीही अंदमान आणि निकोबार बेटांवर 19 मेला मान्सून दाखल झाला होता. मात्र केरळमध्ये 9 दिवस उशिरानं 8 जूनला पोहोचला होता. गेल्या वर्षी अल निनो दरम्यान सामान्यपेक्षा कमी पाऊस झाला होता, तर यंदा ला निनामुळे चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. यावर्षी 106% पाऊस पडू शकतो, असा अंदाज गेल्या महिन्यात हवामान खात्यानं व्यक्त केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.